इतना भी गुमान ना कर अपनी जीत पर बेखबर, इतना भी गुमान ना कर अपनी जीत पर बेखबर, शहर में तेरी जीत से ज्यादा चर्चे तो मेरी हार के हैं. ठाकरे संपले नाही, ठाकरे संपत नसतात, हे सांगणारा हा निकाल. सत्ता गेली, महापौर गेला, दिवसभर आपल्या विजयाचा गुलाल उधळणाऱ्या भाजपला रात्र होताना गुलाल पुसायला लागतो का, असं चित्र तयार झालं होतं. जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाला, या पक्षाच्या यंत्रणेला, या पक्षाच्या मनी आणि मसल पॉवरला ठाकरेंनी घाम फोडला. पराभव झाला, पण भाजपचं बहुमत फक्त चार जागांचं आहे. ज्या एकनाथ शिंदेकडे निवडणुकीपूर्वी शिवसेनेतून फुटलेल्या त्रेपन्न स्टँडिंग नगरसेवकांचं बळ होतं, त्या शिंदेंचा आकडा एकोणतीस पर्यंत आला. सर्व यंत्रणा उधळून लावत ठाकरे अडखळले. अगदी वेशीवर रोखण्यात भाजपला यश आलं, पण ठाकरे संपले नाहीत. ठाकरे संपणारे नाहीत, हाच सांगणारा हा निकाल. आपण का म्हणतोय, समजून घेऊया या व्हिडिओतून. सुरुवात करूया ती आकड्यांच्या लॉजिकवर. दोन हजार सतरा शिवसेना विरुद्ध भाजप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध मनसे असा सामना मुंबई महापालिकेत झाला होता. तेव्हा शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या, भाजपला ब्याऐंशी, काँग्रेसला एकतीस, राष्ट्रवादीला नऊ, मनसेला सात, समाजवादी पक्षाला सहा आणि एमआयएमला दोन जागा मिळाल्या होत्या. मधल्या काळात शिवसेनेत मोठी फूट झाली. उद्धव ठाकरे यांच्या सोबत असणारे सत्तर ते ऐंशी टक्के लोक त्यांना सोडून गेले. आमदार, खासदार यांचं बहुमत एकनाथ शिंदेंच्या सोबत होतं. लोकसभेला ठाकरेंनी करिश्मा केला. विधानसभेला ठाकरेंचं पाडीपत झालं. ठाकरे संपल्याच्या चर्चा सुरू झाल्या. दरम्यानच्या काळात एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंचे नगरसेवक फोडण्यास सुरुवात केली होती. दोन हजार सतरात आलेल्या चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी सुमारे त्रेपन्न नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या कंपू दाखल झाले होते. महापालिकेत प्रशासक होते, पण फुटीनंतर आकडेवारी काढायची तर एकतीस इतकीच होती. यातही अनेक नगरसेवक कुंपणावर होते. फुटीनंतर भाजप शिंदे सेना यांचे एकत्रित बळ ब्याऐंशी अधिक त्रेपन्न असं एकशे पस्तीस इतकं झालं होतं. आता या राहिलेल्या नगरसेवकांवर ठाकरेंनी इलेक्शन लढले आणि आकडा आणला तो पासष्टचा. पर्यायाने ठाकरे एकतीस वरून पासष्टवर गेले, तर भाजप शिंदे एकशे पस्तीस वरून एकशे अठरावर आले. मग जिंकलं कोण? आता या आकड्यात भाजप आणि एकनाथ शिंदे सातत्याने ठाकरेंवर आरोप करत होते, तो म्हणजे ठाकरेंकडे स्वतःचं मतदान राहिलेलं नाही. शिवसैनिकांचं मतदान एकनाथ शिंदेंच्या सोबत आहे. ठाकरे हे काँग्रेसच्या मतांवर आपलं अस्तित्व टिकवून आहेत. आता हे देखील या निवडणुकीतून सहप्रमाण सिद्ध झालं, कारण काँग्रेसपासून स्वतंत्र लढून ठाकरेंनी पासष्ट जागा खेचून आणल्या. या आलेल्या जागांवर त्यांना मिळालेली मतं आहेत सात लाख त्र्याहत्तर हजार छत्तीस. तर जे एकनाथ शिंदे आमची शिवसेना खरी हे सांगू पाहतात, त्यांना मुंबईत मिळालेली मतं आहेत दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे चोवीस. एकूण विजयी उमेदवारांना मिळालेल्या मतांची टक्केवारी सांगायची तर ठाकरेंना आहेत सत्तावीस पॉईंट बावन्न टक्के मतं, तर शिंदेंच्या शिवसेनेला आहेत दहा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. काँग्रेसला सोबत घेऊन लढताना काँग्रेसची मतं ठाकरेंना मिळतात, मुस्लिम मतं मिळतात. ठाकरेंचं स्वतःचं असं राजकीय अस्तित्व नाही असं म्हणणाऱ्यांना ही आकडेवारी सणसणीत चपराकच आहे असं म्हणावं लागतं.
कारण काँग्रेसपासून स्वतंत्र लढत एकट्याच्या हिमतीवर ब्रँड ठाकरेंनी भाजपला खिंडीत रोखण्यात यश मिळवलं. इथेच काँग्रेस सोबत असते तर भाजपचा पालापाचोळा करण्यात ठाकरेंना यश मिळालं असतं. अगदी शिंदेंच्या यामिनी जाधवांचं उदाहरण घेतलं तर त्यांचा विजय एकशे एकोणपन्नास मतांनी झाला, पण त्याच प्रभागात मनसेने दोन हजार एकशे सत्तावन्न मतं घेतली. इथे काँग्रेस, सेना, मनसे एकत्र असती तर शिंदेंची जागा वजा झाली असती. अशा अनेक जागांचा हिशोब निघतो जो काढला तर शिंदे आणि भाजपची पळताभुई झाली असती. तरी पण ठाकरेंनी एकट्याने मिळवलेल्या या यशाची अधिक दखल घेतली जाऊ शकते हे नक्की. आता हे आकडे, हे वोट शेअर ठाकरेंनी मिळवलं ते अधिक महत्त्वाचं का आहे ते समजून घेऊ. सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे ठाकरेंचे स्टँडिंग नगरसेवक शिंदेंनी आपल्याकडे खेचून घेतले होते. भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी एक पॉलिसी राज्यभर राबवली, ती म्हणजे प्रभागात विरोधकच ठेवायचा नाही. साधारण गल्ली ते दिल्ली दोन प्रमुख विरोधक अशी एकूण रचना. कोणत्याही प्रभागात एक स्टँडिंग नगरसेवक, त्याला फाईट देऊ शकणारा दुसरा विरोधक, अशी प्रत्येक प्रभागाची रचना. भाजपने पहिल्या फॅक्टरवर फाईट दिली ती प्रभाग रचनेलाच. राज्यात सत्ता असल्याने भाजपने आपल्या पद्धतीने प्रभाग रचना तयार केली. नेमकी कशी? तर एखाद्या मतदारसंघात मराठी मतं किंवा ठाकरेंच्या बाजूची मतं जास्त असतील तर वेगवेगळ्या प्रभागात फोडून टाकणं. आपल्या सोयीची प्रभाग रचना झाल्यामुळे हक्काचे मतदार विखुरले गेले. त्यानंतर भाजपने दुसरी महत्त्वाची फिल्डिंग लावली ती म्हणजे प्रमुख विरोधकच आपल्याकडे खेचून घेण्याची पॉलिसी. राज्यभर अनेक ठिकाणी बिनविरोधा निवडणुका झाल्या. बिनविरोधाचं सूत्र काय? तर समोरच्यांचे उमेदवारच आपल्याकडे खेचून घेणे. आता हे ऐन निवडणुकीत एबी फॉर्म मिळालेल्या उमेदवाराच्या बाबतीत झालं असेल तर ज्यांना एबी फॉर्म मिळाला नव्हता, जे प्रमुख विरोधक होते, त्यांच्या बाबतीत काय झालं असेल विचार करा. एका प्रभागातले दोन, तीन, चार ताकद असणारे, इलेक्शन लढू शकणारे उमेदवार भाजपकडेच होते. ठाकरेंना ताकद असणारा उमेदवारच मिळणार नाही याची संपूर्ण यंत्रणा भाजप आणि शिंदेंनी लावली होती. पर्यायाने एबी फॉर्म वाटण्याची वेळ आली तेव्हा आठव्या, नवव्या, दहाव्या नंबरचा माणूस ठाकरेंना शोधावा लागत होता. बरं, तो शोधला तरी विधानसभेच्या सभापतींना देखील रस्त्यावर उतरून गल्लीबोळात शिरून अर्ज माघारी घेण्याची विनवणी करावी लागत होती. आपलं राजकारण पणाला लावावं लागत होतं. हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलंच आहे. इलेक्शन होईल, पण इलेक्शन झाल्यानंतर आम्हीच आहोत असं म्हणून कमी ताकदीच्या माणसांना दम भरण्यात येत होते. अर्थात याच समीकरणात ठाकरेंना शून्यावर आणण्याचं गणित बांधलं जात होतं. म्हणजे कसं? तर ठाकरेंचे गतवेळी चौऱ्याऐंशी नगरसेवक होते. फुटीनंतर ते एकतीस झाले. प्रभाग रचना सोयीची करून ते अजून कमी करण्याचे डाव आखले गेले. सत्तेचा दबाव टाकून अजून मायनसमध्ये घेऊन जाण्यात आले. पर्यायाने या स्थितीत ठाकरेंनी एकशे एक नगरसेवक निवडून आणले असते तरी ही गोष्ट चमत्कार समजायला हवी होती. अशा स्थितीत ठाकरेंनी पासष्ट ठा अर्थात या निकालातून ठाकरे हरले, ठाकरे संपले अशा चर्चा होतील, पण भाजपला या निकालातून चांगलंच समजलंय, हा माणूस संपलेला नाही, हा माणूस संपणार नाही आणि हा माणूस संपणाऱ्यातला देखील नाही. तुम्हाला काय वाटतं त्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.